गुड मॉर्निंग, सुप्रभात भावानं, स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज लई वेळ झाला उठला आणि आमच्या राणी सरकार दाखवतो तुम्हाला काय करायला लागलं. थांबा एक मिनिट. आमच्या राणी सरकार दात घासल्यात सकाळ सकाळी. हाय कर मम्मी.
हाय.
हाय. आणि जिने आपले व्हिडिओ नवीन बघायलात, म्हणजे याच्या आधी बघितलं नाही, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो भावानो, वर्ष झालं आई साहेबांना ब्रेन स्ट्रोक बसलेला, त्यामुळं एक साईड आई साहेबांची पॅरालाइज झाल्या. आणि आपण अशीच सेवा वर्ष आधी पण करत होतो, तशीच आज पण करतोय. आणि तेच व्हिडिओ मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की बाबांनो, आईची सेवा कशी करावी. लहानपणी आपली जशी सेवा केली तशीच आपण त्यांची करायला लागते. म्हणून पारोसं काढले, कारण पारोसं काढल्याशिवाय आपल्याला जमत नाही. तोंड काय धुयाचं आहे, पहिला आईसाहेबांचा आवरा लागते, मग बाकीचे कामं असतात. कारण आईसाहेबांचा आवरल्याशिवाय दुसऱ्या कामाला आपल्याला हात लागतच नाही, त्यामुळं काय विषय नाही. इथं कसं पडले बघा सगळा पसारा, पण काय हलवलेलं नाही. महत्त्वाचा विषय म्हणजे आज भांडी काय लय आपल्याला नाहीत, भांडी काय मी धुणारच नाही. रात्रीच धुवून बघा परातभर धुवून इथं भांडी ठेवल्यात. आंघोळ करणार पहिला, मग आईसाहेबांना जरा गुडघं शिकून घेणार मस्तपैकी, कारण थंड वाजायला लागल्या, जरा गार वातावरण आहे ते. काय करू मग मी काय करतो गार पाण्यानं आंघोळ, काय होते गॅस सप्लाय.
नको.
हां?
आंघोळ करू नको.
का?
गार पाण्यानं आंघोळ करू नको.
मी करणार आहे, मला आंघोळ केल्याशिवाय राहत नाही बाई.
एक दिवस नाही आंघोळ केली काय होतंय?
मला काय तर मला लय काय होते.
नको, एक दिवस करू नको.
मी करणार आहे भाऊ.
एक दिवस नाही आंघोळ केलं काय होतंय रे?
कावतेस का सारखी मला तू? मी करणार आहे, मला गार पाण्यानं आंघोळ करणार.
नको करूस, आंघोळ करू नको.
मग असं तोंड घेऊन बसू काय दिवसभर?
हातपाय तोंड धु जा की जा.
हातपाय तोंड धुवून मला चालत नाही की.
हं, चालतंय जा.
नाही चालत मला.
काय होत नाही. आजच्या दिवस चालली माझ्यासाठी.
तुझ्यासाठी चालू म्हणतेस, पण मी आंघोळ करणारच आहे.
नाही नाही.
करू का काय करू बाय आंघोळ?
ऐकतोच गाव कप मार खातेस आता.
बरं राहून दे, नाही करत बाई, होत का नकोस. आई साहेब रट्ट देतील आता लई पिडलो तर. राहून दे आंघोळ करायची. आजची तर हातपाय देतो भावाला, कारण गॅस सप्लाय हा.
अरे काय नाही आता आंघोळ करायचं.
नडले म्हणून तर सांगावले, देवपूजा कोण करणार मग?
गप बसाई ना एक दिवस.
देवपूजा कोण करायची काय?
उद्या करायची मग, आज ते राहू दे देवपूजा.
राहून दे, चालते.
राहू दे.
माझा देव इथं बसलाय, त्यामुळे राहून दे आजच्या दिवस देवपूजा.
उद्या उद्या गुरुवार, उद्या गुरुवार पण आहे.
हां
आंघोळ कर, गॅस पण येतो उद्या.
हां
आणि गुरुवार पण आहे, आंघोळ कर उद्या आणि देवपूजा कर उद्या.
ओके. ऐक दे दे. हा राहून दे, आजचे दिवस आंघोळ करायचे, हातपाय धुतो बाबाचा. मम्मी करतो की आंघोळ?
शांत बस नाही तर मारीन बघा.
मला मारणार तू?
होय.
मग करतोय आंघोळ करतो मग मार.
आंघोळ करायची नाही.
मी करणार आहे.
गार पाणी आहे लई.
काय होते गार पण आंघोळ केल्यावर?
नको रे, वाटतंय रे गार पाणी ग.
काय बात ते हागवान लागले, याच्यावर काय होणार आहे?
सर्दी होत्या, डोकं दुखतंय. सर्दी होत्या, डोकं दुखतंय, ताप येतोय.
मग तुला घालतो, चल गार पाण्याला.
नको बाबा.
नको.
ए बाबा, तुला काय सांगायला करू नको म्हणून त्या मला आणि काय.
<laughs> हो त्याला चल.
नको.
शहाणी आहेस की तू?
दोघांच निस्तरायला लागलं.
नाही, मी आहे निस्तर, चल तुला.
नको बाबा.
चल की जरा जरा करूया आंघोळ. तू अर्धी कर, मी अर्धी करतो.
नको रे, नको.
<laughs> केस बघ ती कशी झाल्यात, तात्यांची दिसाल्यास.
कापून घे.
कापून घेऊ? मी कापू काय करत?
नको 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 नको.
कापतो काय होत त्याला?
नको.
जरा जरा कापे की.
ते आला असं त्याकडे ते काय म्हणतो बघा, तू आला असं तर.
अर्धे मी कापतो, अर्धी तू काप. कोण?
आता रिकामं तर केस कापून घे.
नावी. कैच कापून घेऊ.
हं.
स्माईल का स्माईल. ही ही ही. हा हा, कसलं गोड दिसते ग माझं पिल्लू. बघू. आहा. आता करू का आंघोळ?
नको.
कावत्याच कसलो आवाज येतोय बघ वरड त्याला. आणि आजारी आहे कोण म्हणेल का हिला? असली वरडते. कसं आहे त्याला का कोण म्हणेल काय आजारी आहे? कसा येतोय आवाज? कवा जर माग लागलोय आंघोळ करून दे, आंघोळ करून दे म्हणून गार पाण्यानं. काय होते कोणाचं आता एका दिवसानं काय होणार आहे गार पाण्यानं आंघोळ केल्यावर? आणि माझ्या बहिणीनं फायनली आपण आंघोळ केलीच आईसाहेबांची परमिशन काढून काय बरं करून. आता परमिशन कशी काढली असेल ते काय सांगायची गोष्ट नाही, पण काढली मी परमिशन कशी का ना काढली, देवपूजा आवरली आणि केली मी आंघोळ कशी तर परमिशन काढून. पण असो, कसं आहे, आंघोळ केल्याशिवाय मला चांगलं वाटत नाही, त्यामुळं मस्तपैकी आंघोळ केलो गरगरीत, देवपूजा केली आणि तुम्हाला धावतो थांबा. कसं आहे माहिती आहे का, पारूस असलं की नाही तोंड मला अजिबात नको वाटते कुठलं काम करायला, त्यामुळं आंघोळ करणे महत्त्वाचं आहे. मम्मीची परमिशन मी काढली, चांगल्या व्यवस्थित पद्धतीने काढली आणि मगच आंघोळ केल्या. जरा मार खाल्ला बारीकमध्ये, पण असू दे, तेवढंच चालतंय भावानो. तर असं आपलं रोजच चालू असतं, त्यात काही विषय नाही हो. कसं आहे, आपल्या आयुष्यात अडचणी या रोज असतातच चालू, पण आपण अडचणींना पाठीमागच घालायचं, पुढे ठेवायचं नाही. पाठीमागं ठेवून आपण पुढे चालत राहायचं, Chalty ki o म्हणायचं आणि हसतच जगायचं आपण भाऊ आणि बहिणीनो. बहिणीसारख्या माझ्या चिडत्यात, बहिणी पण व्हिडिओ बघत्यात, बहिणीचं पण नाव घेत जा म्हणून. पण असो, महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, आपल्या आईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्यांनी आपल्याला कमेंट करून आईसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या त्यांचा अगदी मनापासून आभारी आहे. कारण सगळ्यांना रिप्लाय देणं मला शक्य नव्हतं भावानं. YouTube, Facebook, Instagram तिन्हीवर आपण व्हिडिओ टाकतोय आणि सगळ्यांनी भावाने एवढा आपल्याला रिस्पॉन्स दिला वाढदिवसा दिवशी, त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभारी आहे भावानं आणि माझ्या बहिणीनो. Love you, thank you so much.